कधी नव्हे ते अभिराम आज सकाळी लवकर उठला. आपल्या सामानाची आवराआवर करून तो तडक ऑफिसच्या दिशेने निघाला. तेही चक्क सकाळी आठ वाजता. रोज सकाळी आईने वारंवार उठवूनही सकाळी आठ वाजेपर्यंत नुसता लोळणारा अभिराम आज सकाळी आठ वाजता ऑफिसला निघाल्याचे पाहून घरातील सर्वच मंडळी अवाक झाले. मित्रांनो, अभिरामच्या आजच्या या अशा वागण्याचे कारणही तसेच होते. त्याचे झाले काय, एका रविवारी सकाळी अभिराम टी व्ही चाळत असताना हवामान खात्याची यंदा पावसाळा सात जूनला मुंबईत ही बातमी झळकली आणि नेहमी बेभरवशाचे भाकीत करण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या हवामान खात्याच्या सूचनाकडे दुर्लक्ष करून त्याने आपला मोर्चा पुढच्या चॅनलच्या दिशेने वळवला, जिथे एक सुप्रसिद्ध ज्योतिषी निरनिराळ्या राशी भविष्य कथन करत होता. योगायोगाने त्या क्षणी अभिरामच्याच राशीचे म्हणजेच मकर राशीचे भविष्य चॅनलवर वर्तवले जात होते. म्हणून उत्सुकतेपोटी अभिरामने चॅनलचा आवाज आणखीनच वाढवला. मकर राशीला यंदाचा पावसाळा लाभदायक ठरणार आहे. यंदा ज्या दिवशी पहिला पाऊस पडेल त्यानंतर येणारा दुसरा दिवस हा मकर राशीच्या व्यक्तींना, विशेषतः लग्न उत्सुक जी तरुण तरुणी आहेत त्यांना महत्त्वाचा ठरणार आहे. कारण त्या दिवशी मकर राशीचे तरुण तरुणींना दिवसभरात केव्हाही भावी जीवन साथीदार मिळेल हे नक्की. तेव्हा मकर राशीच्या लग्न उत्सुक तरुण तरुणींनो, यंदाच्या मोसमात पहिल्या पावसानंतर येणारा दुसरा दिवस हा डोळ्यात तेल घालून वावरा बरं का. त्या ज्योतिषाची ती भविष्यवाणी ऐकून हवामान खात्याला बेभरवसा खाते म्हणणारा अभिराम आता आतुरतेने सात जूनची वाट पाहू लागला. कारण कुठेतरी त्याच्या मनात आजवर न भेटलेल्या पण मनाला साद घालणाऱ्या तिला पाहण्यासाठी ओढ होतीच. मित्रांनो, न जाणे का, कुणास ठाऊक, पण यंदाच्या वेळी हवामान खात्याने वर्तवलेल्या सात जून या तारखेलाच नेमका पाऊस पडला. आणि कधीही हवामान खात्याच्या वक्तव्यावर भरवसा न ठेवणारा अभिराम त्या बाबतीत काहीसा आश्वासक झाला. आता त्याला वेध लागले होते ते उद्याच्या दिवसाचे, कारण त्या ज्योतिषांनी ती भविष्यवाणी अजूनही सांगितलेली त्याच्या मनात रुजत होती.
म्हणून तर पहिल्या पावसाच्या दुसऱ्या दिवशी अर्थात आठ जूनला सकाळी लवकर उठून आपल्या सामानाची आवराआवर करून अभिराम ऑफिसच्या दिशेने धावला. वाटेत त्याची नजर आजवर न पाहिलेला तिचा शोध घेण्यात व्यग्र होते. पण अजून एकही नजर त्याच्या नजरेस भिडली नाही. दिवसभर ऑफिसमध्येही तो तिचाच विचार करण्यात गर्क होता. कदाचित संध्याकाळी तरी त्या ज्योतिषाची भविष्यवाणी खरी ठरेल या वेड्या आशेवर तो ऑफिसमधले उरलेले आठ तास पुढे पुढे ढकलत होता. पण अजूनही त्याला हवा तसा प्रतिसाद मिळत नव्हता. अखेर संध्याकाळी हताश मनाने तो घरी जाण्यासाठी निघाला. मनात अजूनही तिची आस होतीच. तेवढ्यात अचानक सोसाट्याचा वारा वाहू लागला. मेघगर्जना करू लागले आणि क्षणार्धात धुव्वाधार पावसाने बरसण्यास सुरुवात केली. आणि त्या धुव्वाधार सरींनी अभिरामलाही चिंब भिजवून टाकले. <laughs> परंतु त्याही स्थितीत अभिचे चहूकडे नजर फिरवणे चालूच होते. दूरवर असलेल्या बसस्टॉपच्या आडोशाखाली त्याला एका तरुणीची अंधुकशी छबी दिसली. कदाचित ही तीच असावी जिला पाहण्यास तो सकाळपासून आतुरलेला होता. त्याला काही क्षण त्या ज्योतिषाची ती भविष्यवाणी आठवली आणि मग क्षणाचाही विलंब न करता अभिराम सरसावला त्या बसस्टॉपच्या दिशेने, तिथे उभी असलेल्या तिला भेटण्यासाठी. चॅनलवरील ज्योतिषाने आठवडापूर्वी मकर राशीचे वर्तवलेले भविष्यवाणी खरी करण्यासाठी. धन्यवाद.